गावखेड्यामधल्या बातम्या पाहिल्यानंतर पुढे वळूयात. सोन्याच्या भावामध्ये सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. आज सोन्याच्या भावामध्ये एक हजार पाचशे रुपयांची वाढ झालेली आहे. जळगाव सुवर्णनगरीमध्ये आज सोन्याचा भाव पंच्याऐंशी हजार रुपये तर जीएसटीसह सोन्याचा भाव सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपयांवरती पोहोचलाय. सोन्याच्या पाठोपाठ चांदीच्या दरानं सुद्धा एक लाखाचा टप्पा गाठला असून याबाबत जळगाव सुवर्णनगरीमधून आढावा घेत सराफा व्यावसायिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
सोन्याच्या भावात आज पुन्हा एक हजार पाचशे रुपयांची वाढ झाली असून गेल्या अठ्ठेचाळीस तासात सोन्याच्या भावात तब्बल दोन हजार पाचशे रुपयांची वाढ झाली आहे. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची सत्ता घेतल्यानंतर सातत्याने सोन्याच्या भावात वाढ पाहायला मिळत असून जागतिक बाजारपेठेचा परिणाम व जागतिक घडामोडींमुळे सोन्याच्या भावात खरं तर मोठी वाढ होत असल्याचं मत जे आहे ते जाणकारांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी आपण आलो आहोत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी उज्ज्वलजी सराफ आपल्यासमोर आहेत. सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने सोन्याच्या भावात जे आहे सातत्याने वाढ पाहायला मिळते, आज देखील जवळपास एक हजार पाचशे रुपयांची वाढ झालेली आहे, काय नेमके याचे मागचे कारण आहेत?
नवीन अमेरिकन सरकार जे आता डोनाल्ड ट्रम्प यांचं आलेलं आहे, त्यांच्या काही धोरणांमुळे सध्या सोन्याची भाववाढ मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे आणि आजची भाववाढ हा या वर्षातला सर्वकालिक उच्चांक आहे सोन्याच्या भावामधला आणि अपेक्षा अशी आहे की आणखीन सोन्याचे भाव भडकतील, आणखीन भाववाढ अपेक्षित आहे.
सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपये म्हणजे जी एस टीसह हा सोन्याचे भाव पाहायला मिळत आहेत. ऐतिहासिक हा दर मानला जातोय का?
हो, ही सर्वकालिक वाढ आहे आणि अपेक्षेपेक्षा लवकर हा टप्पा गाठला गेला. म्हणजे सोन्याचे भाव पंच्याऐंशी हजार होतील ही आम्हा सराफ लोकांची अपेक्षा होतीच, पण ज्या स्पीडने हे भाव वाढत आहेत ते आश्चर्यचकित करणार आहे.
पुढील काळात अजूनही भाव वाढतील?
हो, आणखीन शक्यता आहे वाढ होण्याची.
नक्कीच. एकंदरीत आपण बघतोय की डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्ता हातात घेतल्यानंतर संपूर्ण जगावरती जो आहे त्यांचा परिणाम पाहायला मिळतो आणि प्रामुख्याने त्यामुळेच मोठ्या प्रमाणात सोन्याची गुंतवणूक ही जागतिक पातळीवर वाढली असून त्यामुळे सोन्याच्या भावावरती मोठा परिणाम झाला आहे आणि सातत्याने सोन्याच्या भावात तेजी ही कायम असल्याचं पाहायला मिळते आहे. सोन्याचे भाव सातत्याने असेच वाढत राहिल्यास पुढील काही काळात सोन्याचे भाव हे एक लाखा रुपयावर पोहोचण्याचा अंदाज देखील सराफा व्यावसायिकांनी वर्तवला आहे. Mangesh Joshi, N T V Marathi, Jalgaon.